आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कायदेमंडळ, मंत्रिमंडळ आणि न्यायपालिका हे प्रशासनाचे तिन्ही स्तंभ देशाच्या नागरिकांना न्याय देण्यासाठीच काम करतात. त्यांचं अधिकारक्षेत्र स्वतंत्र असलं तरी त्यांनी एकमेकांच्या विरोधात काम करू नये, असं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज केलं. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड इथं दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं उद्घाटन सरन्यायाधीशांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या काही काळात न्यायपालिकेच्या विविध पायाभूत सुविधांच्या विकासात राज्य सरकारची भूमिका मोठी आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. भाजप कार्यकर्त्यांनी नेहमीच जनसेवकाच्या भूमिकेतून विकासाचं राजकारण केलं आहे. याउलट काँग्रेसनं जाती जातीमध्ये भांडणं लावून विनाशाचं राजकारण केलं. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला मोठ्या फरकानं विजयी करत काँग्रेसची जमानत जप्त करा, असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरातील हुडकेश्वर इथं आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात केलं. एनएसजी अर्थात राष्ट्रीय सुरक्षा रक्षकांच्या 26व्या विशेष तुकडीनं आज मुंबईत 2008मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले मेजर संदीप उन्नीकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सायक्लोथॉन आयोजित केली होती. एनएसजीच्या स्थापना दिनाची औपचारिक सुरुवात करून गर्भाशय मुखाच्या कर्करोगाबाबत जागरूकता निर्माण करणं आणि फिट इंडिया चळवळीला प्रोत्साहन देणं हे या सायक्लोथॉनचं उद्दिष्ट आहे. सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबईतर्फे धम्मसंध्या या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन उद्या सायंकाळी 6:30 वाजता Doctor Babasaheb Ambedkar Convention Centre, Tekanaka, Nagpur इथं करण्यात आलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमातून तथागत बुद्धांचा प्रेम, दया, क्षमा, करुणा आणि शांती या तत्वांवर आधारित धम्म संदेश समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा उदात्त हेतू आहे. भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघात दिल्लीत अरुण जेटली मैदानावर सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा वेस्ट इंडिजचा संघ 97 धावांनी पिछाडीवर आहे. कुलदीप यादव यानं 82 धावात 5 बळी घेत भारताला मोठी आघाडी मिळवून दिली. कुलदीप यादवनं केवळ 15 कसोटी सामन्यात 5 वेळा 5 बळी घेत जागतिक विक्रम रचला आहे. 15 ऑक्टोबरपासून संपूर्ण राज्यात आणि विशेषत्वानं विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक वादळी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी हवामानाच्या या स्थितीनुसार नियोजन करावं आणि काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं, असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.